हो हे वो सो गाईज, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे बरे असाल. सो गाईज, गुड मॉर्निंग, सुप्रभात, शुभ सकाळ. सो गाईज, उठलो, आंघोळ विंघोळ झाली आणि चाललो आता कॉलेजला. निघलाच लाव, बरेच दिवस ब्लॉग नाही आला, कारण की कॉलेजला आता सकाळचे डायरेक्ट इथं संध्याकाळचे, म्हणून जरा ब्लॉग्स नाही आले. तर मम्मी पण फिरून आले ना अजून, बघू खावायचं. चाललो कॉलेजला. भाई लेक्चर बघा कोणत्या आत आजच्या गावात बाय डॉक्टर. भाई केसा बघा ना कवरी भारी आहेत. केसानं मुशी आहे, केसानं मुशी आहे. डोक्यावर मुशी आले
आजूबाजू समंदर बीच में बैठा.
भाई, डोक्यावर मुशी आली याला. ए संस्कार, ए संस्कार, ए संस्कार, त्या डोक्यावर मुशी आले.
अरे सगळ्यांनी मिळून त्याला केस द्या थोडी थोडी कापून, तो हे ट्रान्सलेट करेल तो. आता मुशीवर असा ताव देणार आहे असा.
आता आलो कॉलेजशी, आज लवकर आलो, नंतर रोज सहा साडेसहा सात वाजता येतो. कपडा बिपडा चेंज केलं आणि घरावर बघू शकता तुम्ही काय लुक येतोय, प्यारा प्यारा असं व्हाईट हाऊस. तिकडं झालं प्लास्टर, हे बाकी सगळं झाला. बघू शकता प्यारा काय वाटतं आहे सफेद. तो समोरचा एवढा झाला ना, ह्यो खालचा आणि ह्यो समोरचा, खालचे ना खालती, कारण की लाद्यात वरती झाला ना चुम्मेश्वरी वाटेल. काय वाटतं बघा ना, एकदम सफेद सफेद. आणि इकडे झाले प्लास्टर झाला वाटतं आता. डबल कोट करायचा राहिला असेल. हो बघता आता आज व्हायला पाहिजे यावेळी, तेवढा मुश्किल आहे थोडासा, कारण की तिथं करायला लागल, इकडं करायला लागल, खालती एवढ्या इथं एवढा खाली, तिथं तेवढ्या वरती. बघू आज केवढा होता. तर चार साडेचार तर वाजले आता, चालू आहे काम. आणि मागं चालू असेल कंपाऊंडचं काम. भाई येऊ शकतो कंपाऊंड वरती घेतलं बघा, कधी घेतलं माहीत नाही, कारण की मी काल आणि परवा दिवशी घरावर आलो तुमचं बघायला, काय झालं ना काय ना. बघू पप्पा पाणी मारतोय इकडे जातो इथलं इथलं शाडो इथली.
सेट काय बोलू बोला. बघा काही एवढं काम झालं मागं. इथं गेट ठेवले एक बाहेर जायला. आणि एवढी भरणी करायची या साईडला. इथं आपला झाला मस्त की पूल, स्विमिंगचा पूल मधील इकडून जागा जाईल जायला त्या साईडला, तिकडून त्या साईडला जागा जाईल, तिथपर्यंत जाईल स्विमिंग पूल. बघू आता पाणी मारायला लागल. इकडं बघू व्हाईट कलर झाले. व्हाईट कलर म्हणजे ती गोडगोडी मारली, गोडी गोडी. वरती जायला लागलं पाणी मारायला, वरती जायला लागला टेरेसला.
कुठून करू?
जय बादशाह, जय जय बादशाह, जय. कोण बोलतो तू आजारी आहे? जय चमक चमक मारल्या भाऊ काय जय जय नड एकटाच नड. आम्ही सपोर्ट देतो तुला. जे अक्का सपोर्ट दे तुला, माझा अक्का सपोर्ट आहे. याव दे बादशानो, याव दे, याव दे बादशानो, याव दे बादशानो. मी नाही ओरलंच एकच आता पण नको. याव दे बादशानो, याव दे. तो रुखसा राहिला. आ आता तो
याला असं गाणपीठ मागतो.
आता तो
हर्षू.
तो पण लय होऊन यो दिसा बिला. याव दे, याव दे, याव दे मंगर, याव दे.
घे, घे, इकडं, घे. बस.
चमक मारली का आता इथं?
लागला नाही मध्ये नाही गरजच ना,
हे बाटला.
गरजच ना. तर काही झाला. समोरचा प्लास्टर बघू शकता तुम्ही आणि उद्याला अख्खा प्लास्टर होईल
अरे अरे पडशील. आवाज दे ना, कोण दे तिथे चावतो.
कंप्लीट. उद्याला अख्खा प्लास्टर होईल. राहिले कोणता माहिती आहे का? हा यो पट्टा झाला मागाशी राहिले तो तो एवढा एवढा का प्लास्टर राहिले तो उद्याला होईल.
कुठे
कोणता वाटलाय तो?
आपला
तो कुठे जेवण चालले? ए गोंद्या, ए गोंद मला जाम बेकार खोकला आले, लय बेकार. बॅक आगासात चेंज, आवाज चेंज. काय चालायचं?
तो माल टाकले रे. तो असं ठेवलं सकाळी कडक होईल.
तो चिपकल आईच्या गावात.
वा बेटा.
अरे
मी मुद्दाम ना मारली.
काय बोलायचं?
टाक बाला, बाला टाक
आणि इकडं असं
बाला, आणि कर बाला. गाईज आणि ही भीत पण बघू शकता एवढी झालेली आहे. ही वरची वरची एवढी एक दोन तीन चार चार इटा, हा ही चार इटा तिथपर्यंत तेवढी झाले. कोणता रील्स पाठवतो ना आदित्य भोईर पेंदरचा रील्स पाठवत आहे, छोटूकसा आदित्य भोईर रील्स पाठवतो. रील्स बघा आईच्या गावात कसं जू कसा
त्यांची भिंत बांधली बघ.
कोणती ती बघली तिकडे ना, ती तिकडं बांधली ती.
कुठली?
हा बघले मी, मी गेलतो मागं काहीच ती पण भीत बांधली तिकडे. तर बघू पप्पा बोलता उद्या भराव करता बॅक साईडला इकडे इकडं खाली आहे ना बस. सो गाईज मगाशी आलो घरावली आणि आता चाललो जरा डॉक्टर, आणि थोडंसं काम आहे कोर्टला, चाललं तिकडेच डॉक्टर मला, कारण की थोडा घसा दुखतो, खोकला आहे आणि सर्दी आहे. चाललं पप्पासोबत, चला जाऊ कोर्टला. मगाशी आलो डॉक्टरकडून आणि खोकला, ताप आहे, सर्दी आणि घसा जरा जाम आहे. दोन इंजेक्शन दिलं, दोन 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 दिलं. तुला अर्धाच दाखवेन तू कॉपीराईट नंतर, तुला अर्धाच दाखवतो कॉपीराईट नंतर.
ऐकर मामाला ऐकर.
हाय हाय मामा.
ना मी नाही ऐकू त्याला कॉपीराईट व्हिडिओ घालत होतो माझ्या.
आ
तू व्हिडिओ घालतो ना. आणि काही व्हिडिओ जाताना माझं की चिक आणले वहिनीने, फेवरेट गोष्ट आहे आपली. चिक खाता.
त्याच संघाटी त्याच संघाटी तुला येत होत.
थांबा वहिनी थांबा.
कोणला आणि इकडे.
ए नाही रे, यश.
गाईज मगाशी आलो संख्यांचे जेवलो बिवलो आणि आता रात्रीचे ऑलमोस्ट किती वाजले, साडेबारा. आणि तो घन सान कालोखे चारी बाजूला माझ्या. मी घरा नावाने बाहेर चोर आले, ते चोर आले बाई. तो चोर म्हणा दरवाजा उघड, उघडू की नको? पासकोड बोल पहिला,
मम्मी
पासकोड बोल, बोल पहिले पासवर्ड बोल, पासवर्ड बोल पहिला, पासवर्ड बोल, बोल पासवर्ड.
चक्कर आ रहा है भाई.
पासवर्ड ना बोलत असं घरांना.
आईला
लॉक लावली मी बाहेरशी, चावी कुठे ठेवली? चावी गोल्या बिल्या खालत्या. मी झोपवतो तो दादा गेलता फेस फेसवनला. पासवर्ड बोल पहिला. हे बाई मी लॉक करून ठेवले. पासवर्ड बोल, पासवर्ड पिल पहिले पासवर्ड बोल, पासवर्ड बोल,
अशी बकरी दिली नाही तर. रुक जा भाई, एक मिनट.
पासवर्ड बोल.
एक मिनट.
कोणला मेसेज करता
एक मिनट.
भाई? क्या कर रहे हो भाई? सब दूसरा अपलोड करता.
सबस्क्राईबर.
अरे तू तो अपने गाँव वाले था भाई. अनसब्सक्राइब करता, लॉक खोलो दे. चोरी झाली तरी झालं, अनसब्सक्राइब नको करू. लगता है चावी ग- हाँ चावी गलत है. अनसब्सक्राइब नहीं करने का भाई, लूट ले. सबस्क्राईब मत कर भाई. आधीच कमी सबस्क्रायबर आहेत, त्यात पण तू अनसबस्क्राईब कर. आधीच शंभर सबस्क्रायबर आहेत. सो गाईज काही ना, झोपता होता, हेच वाट बघतो. वेलचा फेस्टिवल यांची इथे पार्टी होती. तर करूया आजच्या ब्लॉगला इथंच एंड. कसा वाटला हा ब्लॉग? आवडला असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. गुड नाईट, शुभरात्री, बाय बाय.